नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हळूहळू जिना चढून मी माझ्या घराच्या वरच्या टॅरेसवर येत आहे आणि तुम्हाला सूर्य बाहेर पडताना दिसतोय, म्हणजे अजून सूर्योदय पूर्णपणे झालेला नाही. त्यामुळे सगळ्यांना माझ्याकडून शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग देखील. तर काल मी दवाखान्यामध्ये गेली होती, डॉक्टरांची काल अपॉइंटमेंट होती आणि त्यांना भेटण्यासाठी मला थेरपीच्या डॉक्टरांनी पाठवलेलं. तो व्हिडिओ तुम्ही काल पाहिलाच असेल. पण तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी थेरपीमध्ये आणखीन एक भर म्हणजे सकाळचा सूर्यप्रकाशामध्ये 1 तास फिरणं. आणि मी जाताना हाताला बॅग लावून गेलेली, कारण गेले 1 ते 1.5 महिना माझा हात बॅगेत होता ऑपरेशन झाल्याच्यानंतर. मग तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी बॅग काढायला लावली आणि हाताला कॅप दिलेली आहे. म्हणजे जिथे माझ्या कोपऱ्याला दुखापत झालेली आहे, जिथे ऑपरेशन झालेले आहे, तिथे त्यांनी कॅप दिलेली आहे. म्हणजे ती कॅप माझं त्या भागाचं म्हणजे तो भाग सुरक्षित ठेवू शकते, ती कॅप घालून मी कुठेही जाऊ शकते. तर त्यांनी मला सांगितलं की सकाळी रोज 1 तास तरी सूर्यप्रकाशामध्ये फेऱ्या मारायच्या, हात मोकळा करून, हातामध्ये कॅप घालायची आणि हात मोकळा करून फिरायचा. हा एक थेरपीचा प्रकार आहे. पण मग तो काल त्यांनी मला सांगितलेलं आणि मला असं झालेलं कधी सकाळ होते आणि कधी मी ह्या प्रकाराला सुरुवात करते, कारण मला या सगळ्यातून लवकर बाहेर पडायचं आहे. मला खूप वेदना होतात, पण त्या वेदना मला सहन करून ह्याच्यातून सगळ्यातून पटकन बाहेर यायचं आहे. तर आता तुम्ही पाहतायच आहेत, गेले 2.5-3 महिने माझा हात गळ्यामध्ये होता, पूर्ण काटकोनामध्ये होता. म्हणजे हाताची बॅग काढली, हाताचे स्क्रू काढले, हाताचे बँडेज काढलं, तरी देखील हात खाली नव्हताच होत, पूर्ण काटकोन होता. पण आत्ता मी जेव्हापासून थेरपी चालू केलेली आहे तेव्हापासून तुम्ही पाहताय की मी दोन्ही हात मोकळे सोडून म्हणजे व्यायाम करते. दोन्ही हात, माझा हात बऱ्यापैकी खाली आलेला आहे. अजून तर मला 1 महिना व्यायाम करायचा आहे, त्याच्यामध्ये बराच फरक पडणार आहे. आणि मी व्यायाम सुरुवातीला मला खूप त्रास होत होता, म्हणजे अक्षरशः रडत होती, पण आता तसं नाही. आता मी सगळं सहन करायला शिकलेली आहे. हे जर मी सहन नाही केलं तर माझा हात अजिबात काम करणार नाही. डॉक्टरांनी मला सांगितलं तुला अपंगत्व येईल, त्यामुळे तू जिद्दीने हे सगळं कर आणि पुढच्या वेळेस येतील त्यावेळेस मला हे सगळं हात वर गेलेले, हात दुखत नाही, हे सगळं मला तू सांगायचं आहे. तर आत्ता माझ्याकडे भरपूर वेळ आहे, कारण मला 1 तास सूर्यप्रकाश घ्यायचा आहे आणि माझ्या फेऱ्या मारून झालेला आहे. वरचा टॅरेस खूप मोठा आहे आणि खालच्या टॅरेसमध्ये मी संध्याकाळी फेऱ्या मारते, कारण तिथे माझ्याबरोबर विहा असते आणि सोसायटीतली मुलं पण येतात तिथे विहाला नेल्यानंतर. त्याच्यामुळे विहाला सांभाळून मी खालच्या टॅरेसवर संध्याकाळी फेऱ्या मारत असते. पण आज इथे मी एकटीच आलेली आहे आणि खालच्या टॅरेसवर जास्तीत जास्त 10 ते 15 पावलं आपल्याला लगेच फिरायला लागतं. इथे कमीत कमी एका फेरीला 50 पावलं होतात, एवढा मोठा हा टॅरेस आहे. तर मला असं वाटलं रोजचा सकाळचा व्यायाम हे जो डॉक्टरांनी सांगितलं आहे हा थेरपीमधला प्रकार, तो वरच्या टॅरेसवरच करायचा, म्हणून मी आजपासून वरच्या टॅरेसवर आलेली आहे.
आणि आता फेऱ्या माझ्या जवळजवळ 10 फेऱ्या झालेल्या आहेत. 10 फेऱ्या करून मग आणखीन माझ्याकडे वेळ आहे, कारण मला 1 तास थांबायचं आहे. त्याच्यामुळे मी थेरपीच्या डॉक्टरांनी सांगितलेले थोडेसे थेरपीचे प्रकार देखील इथे शिडीवर बसून करत आहे. मला हा प्रकार आहेत ना, हे मला डॉक्टरांनी घरी पण करायला सांगितलेले आहेत. तर मी घरी पण करते, संध्याकाळी पण करते आणि सकाळी तर मी त्यांच्याकडे जाते. पण आत्ता वेळ आहे तर म्हटलं वेळामध्ये वेळ काढून तेवढं करावं. त्यानंतर काल मी डॉक्टरांकडे गेलेली तर माझा दंडामध्ये आता हात खूप दुखतो, म्हणजे दंडापासून हात माझा वर पण जात नाही आणि तिथे खूप असह्य वेदना होतात. काल डॉक्टरांनी मला तिथे खास दंडासाठी एक वेगळा प्रकार शिकवला आणि त्यांनी सांगितलं हे तू करायचंच आहे, हे करताना तुझा हात पूर्ण लोंबकळत ठेवायचा आणि तो दंडापासून फ्री करून लोंबकळत ठेवला असणार तरच, म्हणजे तो हात असा धरून नाही राहायचा, वर अंग फ्री सोडायचं आणि तो प्रकार करायचा. तर तो देखील प्रकार आता मी करून तुम्हाला दाखवणार आहे. जे डॉक्टरांनी शिकवलं आहे ते करताना खूप त्रास होतो, पण सगळा त्रास मला सहन करायचा आहे, कारण हा त्रास मी जर सहन नाही केला तर याच्यातून मी लवकर बाहेर पडू शकत नाही. आणि आता आज फक्त 15 दिवस झाले थेरपीला, पण हा माझा हात पाहताय तुम्ही बऱ्यापैकी खाली आलेला आहे, बऱ्यापैकी त्याची हालचाल होते. आणि हा मला व्यायाम काल डॉक्टरांनी करायला सांगितलेला आहे. ज्या डॉक्टरांनी माझं ऑपरेशन केलं त्यांनी हा फक्त दंडासाठीचा व्यायाम सांगितलेला आहे, कारण माझा दंड इथे वर खूप दुखतो, असंख्य त्याच्यामध्ये चमका होतात. आत्ता पण मी करते ना तर त्याचा मला खूप त्रास होतो. हे सगळं झाल्यानंतर 1 तासाने मी खाली आलेली आहे घरी आणि माझा मुंबईचा आत्तेभावाचा मुलगा आणि त्याची पत्नी दोघे आज मला भेटायला येणार होते. कारण का मी आजारी ज्यावेळेस पडली, ज्यावेळेस मी ठेच लागून पडली, माझं ऑपरेशन झालं, त्या काळामध्ये तो देखील खूप आजारी होता हॉस्पिटलमध्ये. त्याच्यामुळे त्याला मला पाहायला यायला भेटलं नाही. पण व्हॉट्सअपवर, मॅसेजवर, फोनवर त्याने अनेक वेळा मला म्हणजे धीर दिलेला आहे की अक्का तुला आम्ही कधी अशी पाहिलेली नाही आणि तू जाग्यावर बसून राहू नको, तू लवकर याच्यातून बाहेर पड. तर हा व्हिडिओ मी त्यासाठी केलेला आहे. मला रोज जे करते ते तुम्हाला सांगावंसं वाटतं. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.